ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी शहापूर पोलिसांची गुटख्यावर मोठी कारवाई, पाच लाख सदतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहरातील शहापूर पोलिसांनी गस्त घालत असताना प्रवीण नितीन वाळवेकर हा खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये बेकायदेशीरपणे गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली होती. राज्यामध्ये गुटखाबंदी करण्यात आली असून इचलकरंजी लगत असणाऱ्या कर्नाटकातून राजरोसपणे गुटखा इचलकरंजी शहरात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतो. गेल्या काही वर्षापूर्वी इचलकरंजीमध्ये गुटख्याच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकून गुटखा कारखाने उद्ध्वस्त केले होते. परंतु गस्त घालत असताना खंजिरी इंडस्ट्रियल येथे पेट्रोल पंपाजवळ एक टेम्पो आल्याने निदर्शनास आलं. त्या टेम्पो चालकाकडे चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी खाक्या दाखवत टेम्पोची झडती घेतली असता टेम्पो चालक प्रवीण नितीन वाळवेकर याच्याकडे टेम्पोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सुगंधी गुटखा आढळून आला. यामध्ये आर एम डी, स्टार, चकदे अशा विविध कंपन्यांचे सुगंधी तंबाखू गुटखा पॅकिंगमध्ये असल्याचं एकूण पाच लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल आढळून आल्याने या अनुषंगाने टेम्पो चालक प्रवीण नितीन वाळवेकर याच्यावर शहापूर पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.